सिप्स ते बीकेसी हा भुयारी मेट्रो मार्ग तीनचा टप्पा प्रवाशांसाठी खुला झाल्यानंतर आता नवीन वर्षासाठी आणखी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येते. नवीन वर्षाचं गिफ्ट आपण हे म्हणू शकतो. बीकेसी ते वरळीपर्यंतचा जो भुयारी मेट्रो तीनचा टप्पा आहे हा प्रवाशांसाठी लवकरच खुला होणार आहे. मार्च महिन्यामध्ये याचं लोकार्पण होणार असल्याची माहिती देखील समोर येताना पाहायला मिळते. एकंदरीत आपण पाहिलं तर बीकेसी पासून वरळीपर्यंत अनेक जे आहे भुयारी मेट्रो स्थानक त्या ठिकाणी लागतात. त्यामध्ये शीतलादेवी असेल, यासह प्रभादेवी असेल, सिद्धिविनायक मंदिर या ठिकाणी आहे आणि दादरमधील जे स्थानक आहे, अशी अनेक स्थानकं या पुढील टप्प्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, जेणेकरून प्रवाशांसाठी जो प्रवास आहे मुंबईमधला आणखीनच सुखकर होईल. कारण की मुंबईमध्ये ट्रॅफिक जामची समस्या ही वारंवार प्रकर्षाने समोर येताना दिसते. अशातच जे आहे प्रवास सुखकर व्हावा, वेळ वाचावा, इंधनाची बचत व्हावी यासाठी मोठा असा प्रोजेक्ट म्हणून, ड्रीम प्रोजेक्ट म्हणून भुयारी मेट्रोचं जे आहे काम सुरू करण्यात आलेलं होतं आणि पहिला टप्प्याचं लोकार्पण झाल्यानंतर पुढील टप्पा नेमका कधी प्रवाशांच्या सेवेसाठी येणार याबद्दलचीच उत्सुकता प्रत्येकाला लागून राहिलेली होती. त्या बदल्यात आता एक महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे अशी की मार्च महिन्यामध्ये, मार्च दोन हजार पंचवीस मध्ये बीकेसी ते वरळी हा संपूर्ण टप्पा प्रवाशांसाठी खुला होणार आहे. हा संपूर्ण जो टप्पा आहे ॲक्वा लाईनचा भुयारी मार्गाचा असणार आहे. आणखी पुढील टप्पा नेमका कसा आहे किंवा त्यामध्ये कोणते स्थानक येतील ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सिप्स ते बीकेसी यामध्ये तेरा जे आहे मेट्रोमधील, भुयारी मेट्रोमधील रेल्वे स्थानक येतात. त्यापैकी एक रेल्वे स्थानक हा वरती आहे आणि बाकी बारा रेल्वे स्थानक जे आहे ते अत्यंत भूमिगत आहे. तर पुढील जो टप्पा असणार आहे तो बीकेसी ते वरळीपर्यंत असणार आहे. यामध्ये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शीतलादेवी टेम्पल असेल, यासह आणखी जे आहे आपण पुढे गेलं तर दादर पूर्व असेल, लोअर परेल असेल, वडाला वडाळा ब्रिज असेल, आचार्य अत्रे नगर असेल, आणखी काही स्थानकांचा यामध्ये आपल्याला समावेश होताना पाहायला मिळतोय. आणखी जो तिसरा टप्पा आहे तो नेमका कसा असणार आहे तर त्याबद्दल सांगायचं झाल्यास तर कफ परेडपर्यंत, कुलाब्यापर्यंत हा पुढील तिसरा टप्पा असणार आहे. त्यामध्ये सी एस एम टी स्थानकाला देखील हा तिसरा टप्पा अटॅच असणार आहे. त्यामुळे प्रवासांना प्रवास करताना जो आहे मार्ग हा अतिशय सुखकर मुंबईकरांसाठी आणि चाकरमान्यांसाठी होणार हे मात्र निश्चितच. दुसरीकडे याच मुद्द्यावरून अनेक राजकीय रंग देखील आपल्याला चढलेले पाहायला मिळतोय. मात्र तो मुद्दा सध्याच्या घडीला आपण बाजूला ठेवला तर मुंबईकरांसाठी असेल ही अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. कारण की दादरचा परिसर असेल किंवा महालक्ष्मीचे टेम्पल असेल, यासह दादरमधील प्रभादेवी येथील सिद्धिविनायक मंदिर असेल, या संपूर्ण जे आहे मेन डेस्टिनेशन असेल पर्यटकांसाठी हे नेहमी गजबजलेले असतात. तिथपर्यंत या भुयारी मेट्रो मार्गाने पोहोचणं अतिशय सोपं होईल आणि हा टप्पा दोन हजार पंचवीस मध्ये मार्च महिन्यामध्ये प्रवाशांसाठी खुला होणार आहे अशी माहिती समोर येते. आता या संबंधित नेमकी पुढे काय अपडेट येते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला नक्कीच फॉलो करा.